फायनली मित्रांनो पाहू शकता आपले पंप वगैरे ठेवले गेले. आपलं तणनाशक फवारणी मारायला आलो होतो आपण, मारायला गेले आणि बैलांना मस्त असा हिरवा गवत कापून घेतले. हिरवा गवत गवत कापून त्यांना आता घरी घेऊन जात आहे. हे आपली एक छोटीशी नदी आहे मित्रांनो, त्याला पाणी पाहू शकता तुम्ही कसं पाणी वाहत आहे. हे आपलं पाहू शकता <laughs> हे आपली म्हैस आहे, पाहू शकता तुम्ही कशा पद्धतीने पाण्यात बसली मित्रांनो. वाहत्या पाण्यामध्ये बसलेली मस्तपैकी. आणि त्यांना पाण्यात पण खूप त्यांना दिवसातून बसावं लागतं, म्हणून ते काही पाण्यामध्ये पण बसतात. आणि गरम होऊन गेले ते, एवढं ऊन तापलेलं आहे म्हणून गरम झाले म्हणून ते पाण्यामध्ये बसून घेतले. आणि अशा पद्धतीने वाहता पाणी वाहत आहे मित्रांनो. आपल्या ना नाल्यांना पाहू शकता तुम्ही, छोटीशी आपली नदी आहे आणि आपले बैल आहेत मस्तपैकी गळा पण बैल झोपून घेतलेले आहे. आणि त्यांना हिरवा चारा आणि आपले पंप वगैरे ठेवून घेतले ते गवतवरती. आणि त्यांना आपण आता झोपून आता घरी घेऊन जात आहे मित्रांनो. आता भरपूर ऊन तापलेलं आहे आणि उन्हामध्ये मस्त म्हैस पाण्यात बसून घेतले मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. आणि अशा पद्धतीने पाणी वाहत आहे एकदम भारी, एकदम गा पाणी एकदम स्वच्छ पाणी मित्रांनो, असं गार पाणी आहे एकदम, त्यात गढूळ पाणी वगैरे नाही आहे, एकदम भारी पाणी आहे. आणि ह्या ना नाल्यामध्ये आपल्याला बैलगाडा सोडायला सोय आहे. बैलगाडा आपण इथं सोडून जा जातो आणि इथं इकडं वरती आपलं शेत आहे, आपण इथं इकडं जातो मित्रांनो. त्याचप्रमाणे आपले बैल पूर्ण शांत आहेत. तर गाडा बैलगाडा झोपल्यानंतर ते आरामात उभं राहतात, घाई करत नाही मित्रांनो. तर आपला आरामात आपण त्यांना असं गाडा बैल झोपून आपण व्यवस्थित बसू शकतो गाड्यावरती. त्याचप्रमाणे ते कुठल्याही प्रकारचे घाई वगैरे करत नाही बैल. ते काही बैल डायरेक्ट बैलगाडा जो झोप लागला की चालू पडून जातात मित्रांनो. तर आपले बैल तसे नाही आहेत, एकदम आरामात काम क क क क करता आणि परत झोपल्यानंतर ते लगेच घाई नाही करत मित्रांनो. त्याच्यासाठी आपण आता त्यांना झोपून घेतलेलं आहे आणि आता त्यांना आपण घरी घेऊन जात आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट नक्की करा आणि त्यांना सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान मित्रांनो.